रेल्वे प्रवाशांचे मोबाईल चोरी करणारे दोन आरोपी अखेर पुणे लोहमार्ग पोलिसांच्या जाळ्यात. फिर्यादी नामे ऋतुराज दिलीपराव काटकर, राहणार जगदंबा सोसायटी, वडगाव शेरी, पुणे यांचे मित्र नामे संजय मडिया डिंडोड हे दिनांक तीस ऑगस्ट रोजी आठ वाजून पन्नास मिनिटांच्या सुमारास पुणे रेल्वे स्टेशन प्लॅटफॉर्म नंबर एकवर उभ्या दानापूर एक्सप्रेस गाडीच्या जनरल डब्यात चढत असताना त्यांचा पंधरा हजार रुपये किमतीचा एक विवो कंपनीचा मोबाईल फोन कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरून नेला असल्याने त्यांनी पुणे लोहमार्ग पोलीस ठाण्यात फिर्याद दिल्याने गुन्हा दाखल करण्यात आला होता. नमूद दाखल गुन्ह्याचा तपास करताना गुप्त बातमीदारांमार्फत खात्रीलायक माहिती मिळाली की काही संशयित इसम हे मंगळवार पेठ सिग्नल चौकात झोपडी टाकून राहतात व तिथे पुण्यातील सामान्य नागरिकांचे मोबाईल चोरून ते स्वतःच्या कब्जात बाळगून आहेत. त्यावरून पुणे लोहमार्ग पोलीस ठाणेकडील सर्वेलन्स पथकातील पोलीस अधिकारी, अंमलदार व आर पी एफ पुणे युनिट यांनी संयुक्तिकरित्या मंगळवार पेठ सिग्नल चौकात जाऊन छापा मारला असता सदर ठिकाणी खबरीप्रमाणे संशयित इसम नामे बुद्धराज मोरपाल बागडी आणि अमरलाल हंसराज बागडी या दोघांना पोलिसांना पाहून पळू लागले असता त्यांचा पाठलाग करून त्यांना शिताफीने पकडले. त्यानंतर पोलिसांनी ते राहत असलेले झोपडीची झडती घेतली असता नमूद गुन्ह्यातील गेलेले माल मालातील विवो कंपनीचा मोबाईल व इतर वेगवेगळ्या कंपनीचे एकोणवीस मोबाईल असे एकूण एक लाख नव्वद हजार चारशे रुपये किमतीचे वीस मोबाईल फोन जप्त केले आहेत. पुणे येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.